रंगारी म्हणजे रंगाचे काम करणारा. कवी ऐश्वर्य पाटकर यांनी या श्रावण महिन्याला रंगारी म्हटलेलं आहे. या श्रावण महिन्याला या सृष्टीचा चित्रकार म्हटलेला आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये सृष्टीमध्ये होणारे जे परिवर्तन आहे ते परिवर्तन आपण बघतो, ते कवीने सुद्धा बघितलं. आणि या परिवर्तनाच्या मध्ये बघा, जणू काही या चित्रकाराने, या रंगारीने, या श्रावण महिन्याने या सृष्टीमध्ये वेगवेगळे रंग भरलेले आहेत आणि हे वेगवेगळे रंग आपल्या कवितेतून कवी ऐश्वर्य पाटकर यांनी मांडलेले आहेत. आणि मित्रांनो बघा, श्रावण महिन्यामध्ये केवळ या सृष्टीमध्ये किंवा निसर्गामध्येच रंग भरले जातात असे नाही, तर या श्रावण महिन्यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या सणाचे, उत्सवाचे, क्रीडांचे रंग भरले जातात. आणि याचं अतिशय सुंदर असं हृदयस्पर्शी असं वर्णन कवी ऐश्वर्य पाटकर यांनी आपल्या असा रंगारी श्रावण या कवितेमधून केलेलं आहे. अतिशय सुंदर अशी कविता आहे. ही कविता मी आता आपल्यासमोर सादर करणार आहे. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो, सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो, कलावंत हा साजिरा काय त्याची कलागत, जागोजागी चित्रांचीच त्यान मांडली पंगत, जागोजागी चित्रांचीच त्यान मांडली पंगत, नाचे दरी डोंगरात झिम्मा खेळतो नदीशी, नाचे दरी डोंगरात झिम्मा खेळतो नदीशी, रिमझिम पहाडीच गाणं बोलतो झाडांशी, रिमझिम पहाडीच गाणं बोलतो झाडांशी, वेण्या गुंफितो वेलींच्या वेली लाजल्या लाजल्या, वेण्या गुंफितो वेलींच्या वेली लाजल्या लाजल्या, पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबानी सजल्या, पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबानी सजल्या, झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडाला, झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडाला, देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला, देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला. पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा. पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा. दहीहंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. दहीहंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. पावसाचं घर कसं, पावसाचं घर कसं लख उन्हात बांधतो. पावसाचं घर कसं लख उन्हात बांधतो. खोडी काढून खट्याळ झाडाआड तो लपतो. खोडी काढून खट्याळ झाडाआड तो लपतो. इंद्रधनुष्याचा बांध, इंद्रधनुष्याचा बांध असा नभाला घालतो. इंद्रधनुष्याचा बांध असा नभाला घालतो. रंगी बेरंगी फुलांची नक्षी रानात गोंदतो. रंगी बेरंगी फुलांची नक्षी रानात गोंदतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. अतिशय सुंदर असं वर्णन श्रावण महिन्यामध्ये या सृष्टीचं, या निसर्गाचं कवी ऐश्वर्य पाटकर यांनी आपल्या कवितेतून केलेलं आहे. आणि मित्रांनो, निसर्गाची, या सृष्टीची शक्ती आपण सगळ्यांनी ओळखलेलीच आहे. कोरोना काळामध्ये या निसर्गाचं महत्त्व आपण सगळ्यांनी जाणलेलं आहे. आणि हा निसर्ग एवढा प्रचंड शक्तिशाली आहे, एवढा प्रचंड सामर्थ्यशाली आहे की तो सर्वांच्या गरजा पूर्ण करू शकतो. तो सर्वांच्या गरजा पूर्ण करू शकतो, मात्र एका व्यक्तीची हाव तो पूर्ण करू शकत नाही. आणि माणसाने आपल्या हावरटपणामुळे या निसर्गाची कत्तल आता सुरू केलेली आहे. आणि या निसर्गाचं हे सौंदर्य माणूस कुठेतरी ओरबाडून घेत आहे आणि त्याचेच फळं किंवा त्याचेच परिणाम हे त्याला भोगावे सुद्धा लागत आहेत. कवी ऐश्वर्य पाटकर यांनी या श्रावण महिन्याला रंगारी म्हणून, चित्रकार म्हणून या निसर्गाचं सुंदर असं वर्णन केलेलं आहे. या सुंदर असं रूप आपल्याला दाखवलेलं आहे. आणि हे निसर्गाचं रूप आपल्याला जर बघायचं असेल तर आपल्याला सुद्धा जसं निसर्ग आपल्याला जपतो तसं आपल्यालाही निसर्गाला जपावं लागेल. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या शब्दांनी बोलू काही या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.